पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. परभणीत भंगार वेचणाऱ्या एका दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, या मागणीसाठी संतप्त नागरिकांनी गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला होता. महानगरपालिकेचे माजी सदस्य सचिन देशमुख, के के भारसाकळे, पप्पू वाघमारे, अविनाश मोरे, विश्वनाथ गवारे, नागेश खंदारे, चंदुराम बोराळे, अनुसयाबाई जोगदंड, शिवाजी शेळके यांच्यासह इतर पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी या मोर्चाचे नेतृत्व केले. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोठा मोर्चा नेला. यावेळी संतप्त मोर्चेकऱ्यांनी पीडित मुलीस न्याय द्यावा, तिच्या कुटुंबियांना सुरक्षा द्यावी, दोन्ही आरोपींना तातडीने ताब्यात घ्यावे, या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सर्वतोपरी खबरदारी घ्यावी, व्यापारी संकुले, खाजगी कोचिंग क्लासेस व इतर ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवावा यासह अन्य मागण्या केल्या. दरम्यान जिल्हा पोलीस यंत्रणेने या प्रकरणात गांभीर्याने दखल घेतली जाईल असे ठोस आश्वासन जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी मोर्चेकऱ्यांना यावेळी दिले.
अनुषंगाने जे अ, मुलीचे आई वडील आहेत त्यांना मी कालच भेटलो. मी हॉस्पिटलमध्ये पण स्वतः गेलो होतो. त्यांच्यासमोरच मी सी एस साहेबाला आणि ॲडिशनल सी एस साहेब मॅडमला मी कॉल केला. त्यांना ती सगळी परिस्थिती सांगितली, खबरदारी पण पूर्ण घ्या म्हणून त्या पद्धतीने सांगितली. आणि ह्या घटनेच्या अनुषंगाने जे कोणी दोन आरोपी आहेत, त्या दोन्ही आरोपींना पण आपण ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याचा तपास जो आहे त्याचा तपास चांगल्या पद्धतीने होईल. लवकर दोषारोपपत्र दाखल करून फास्ट ट्रॅकमध्ये आपण ती केस चालू आणि त्याच्यामध्ये पोक्सोचं पण कलम आहे, संपूर्ण गंभीर कलम आपण त्याच्यामध्ये लावले. आणि हे जे काय परिवाराला जे काय धमक्या द्याल, तुम्ही कधीही आम्हाला कॉल करा, डायल एकशे बाराला कॉल करा किंवा आमचा कोणाचे नंबर घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला काय वाटेल त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सांगा.